काय वा?
वा, वा, पोरी.
मावती वा.
पुचकी गई. वा, पोरी.
वा.
वा, मावशीने नजरी तडतड करणे नाही ना.
नाही.
वा, मावशी. हो माय, का बरा जाय नाही वा. हो मनी आत्या. ओ बाई, तू का एवढा पाप पुचकी गई का? ओ मनी बाई, ओ मनी बाई, त्या बाबाकडे कोण लक्ष दिवा? ओ मनी आत्या.
ओ माय, तू का पंढरपुरीनी जत्रा फिराले निघी गई का? आणि म्हणी तिडी व तिडी तो बाबा कोणा तोनकडे दक्किना. आणि म्हणी मैना व, व मैना तू एवढा का उड्या मारी राहतीना. आणि म्हणी तिडी व, व तिडी कधी पिंजरा मैना उडी गई का? आणि म्हणी मैना व.
ओ माय, तोंडवर दगड ठेवा, तोंडवर दगड ठेवा. उभं दबाई नाही वा. मावशी, वा पोरी, तिने आजे बोटनी नस तडतड करायला तिला.
व माय, का त्याला विचार वा?
मावशी, रसगुल्ला खाती?
मावशी, पाटोडीचं भट्ट खातो?
का वा मावशी, जिलेबी खास?
का वा? सोनगिरा पावडा खातो?
माय व, ती बहिणी भजू, कुल्लू, पापड सगळं करेले ना, खास मग कुल्लू पापड.
का वा मावशी, झिंगा खास?
का वा मावशी, ते खातो मग?
वा पोरले काय पाहिजे माहिती का ते मावशीला?
काय वा?
वा बाई, तुमने माहिती नाही है. तिने रोज ना खाणं मला माहिती आहे. मावशी, थोडीशी दारू पेस व.
आणि भेटस का वा पोरी, बरी भेटस.
आधे भेटस का वा?
आया, बस ना वा.
बस ना, मरी जाय ना, बाई, काय पण का नाही रे बा.
बरं, मला आशीर्वाद.
अगं मावशी, हा भाऊ नाला नाला आपल्याला अडवलं.
बघ.
काय काय मावशी, तो बाबा आला नाला तुला बायको सारखा मारती ना, तो तुझा नवरा आहे का?
नाही, मी त्या केले.
विचार त्याला कोण आहे म्हणा, विचार, विचार.
तू वना वना बायको सारखा गोमाल गामाल कराय ना.
हो.
तू कोणाचा कोम आहे?
म्हातारी. कोम नाही वा, कोणाचा कोण?
कोणाचा कोम?
कोम नाही का?
कोम नाही ना भाऊ. न बाणाचा न.
न बाणाचा न.
कुणाचा कोण?
कोणाचा कोण?
कोण नाही. कुणाचा कोण?
हा, कोणाचा कोणी भाऊ?
10 रुपयाला कोण नाही होत रे का?
म्हातारी.
हा.
माझी ओळख केली नाही?
का बरं तू एकटी माय बोलता का कपाले वाची.
आता चिपकारे का भाऊ तुला कपायले?
म्हातारी, तू सांगू ऐकून घे.
बोल. ए, ऐकव.
येडा करू नको.
बोल बाबा, बोल, चाल दाखव.
माझी ओळख कर.
ए बाबा,
मी देव आहे.
हा.
देव.
देव, आग बाई देव, आग बाई देव, आग बाई देव, आऊ कोणता देव?
आव कपिल देव.
कपिल देव.
आव बालदेव.
देव.
आव शक्तिमाना देव. कोण आहे भाऊ?
मूर्ख, आगे मी श्री कृष्ण भगवान परमात्मा.
ओ म्हणे माय वो.
आव भाऊ, काय बोलला?
काय बोलला वा?
श्री कृष्ण परमात्मा.
वो म्हणे माय वो.
तू बोकऱ्यान देख मा.
वो माय नको वा, मेंढा काला होता वो म्हणे माय.
आई मेंढा देख मा, आई बात देख मा, आणि मी शिरान कढई मा.
कढई मा. मूर्ख कुठली?
मावशी.
म्हातारी.
अगं मावशी, आपण त्या कुंजवनामध्ये गेलो.
आव ना बोरी.
माय, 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 काय तेरे देव होते.
हा.
अशी काळ्या सावळ्या रंगाची, विटेवरती उभी, कटेवरती हात, कटेवरती मुखी रत्न, पायी पद्म, पद्म, बेमी हिरा,
विटेवरती उभी, कटेवरती हात. हा, कटेवरती मुखी रत्न, पाय पद्म, हा, पद्म, बोमी हिरवा.
अगे बोमी हिरा.
हा,
मावशी, आणि डोक्यावरती मोत्याचा तुरा.
येन डोकार गवत ना.
ए, मूर्ख.
हातावरती सप्तसुराची बासरी.
सगळं ये ना, आज मग उस टिपर देना पुढे. खरं सांग भाऊ, कोण आहे तू?
अगे सांगितलं तुला मी.
नाही ना.
चांगली ओळख कर.
हा, कोण आहे?
पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत ओळख बोलती कोणाची?
हा. कोण हो?
मावशी.
अहो भाऊ, काय बोलला?
काय बोलला?
पायाच्या केसापासून तर डोक्याच्या नखापासून.
हा.
हो.
हा.
उलटली वा, उलटली वा.
पाय नानक.
हा, हा.
पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत
बोलला, कोण आहे तो माहितीये का?
म्हातारी.
ही मुत्री कोण?
आता नाही. मी बोलू नाही, मी बोलू नाही, मन बोलत होती म्हणा.
मूर्ख.
कोण आहे भाऊ तू खरं?
म्हातारी.
हा?
अगे मी सांगतो तुझ्या टाक्यात बसले नाही.
नाही ना, आम्ही अर्ध्या जायला किती नवीन सांग.
अगे मी श्रीकृष्ण भगवान परमात्मा.
हो म्हणे माय भाऊ.
हो.
तुला जड्या कुठे ही काय नाही का? आता हे, दे
मूर्ख, जड्या कुठे नाही दिसत तुला मी.
नाही, तू दे का?
लावून बोल.
मग चिड.
हात लावू नको.
मग सोन चिड.
चल मागे सरक.
तुला आंबा मांदार मध्ये तुला. दे तू करत.
मग?
आता आहे. अरे, ए, पोरी हो.
हो.
दे ना.
आता का?
भाऊ, या तडे बकऱ्या बांधिले तर चारी वाणी.
हा.
म्हणे देवी म्हणे. वनात म्हणे.
मूर्ख.
जाऊ नांदाव ना गंधा फटा.
हा?
म्हणे देवी म्हणे.
म्हातारी.
बा काय चालू नाही, नाही, नाही. गेले का?
हो.
मग तुला वय का सांग?
ओळख, ओळख.
हा, ओळख, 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 ओळख.
म्हातारी.
हा, कोण म्हणतात?
चावटपणा शिवू नको.
दात मग तोडणीत ना बा म्हणा.
अगं उलटी बोलली तू.
काय म्हणणं पडतं?
अगं तोंडामध्ये दात नाही असं म्हण.
हा, माझं बोल.
ओळख, ओळख.
हा, काय?
ओळख.
वडा शेत का आणि?
म्हातारी.
आज काय, हा?
अगं वडा नाही.
मग?
म्हणजे माझी बालपणाची ओळख.
बालपणी नको सांगू.
मग?
दाखलपणी सांग.
अगं बालपण लहानपण सारखं नाव.
एकच येस का? सांग मग.
सांगायला पाहिजे.
हा.
म्हातारी.
हो.
मुलींना एका रांगा धरलं मेला.
अ, पोरी हो.
हो.
सांगा जरा.
दर्यात.
दर्यात रे भाऊ.
म्हातारी.
हा.
खांद्याचा पदर डोक्यावर घ्या.
डोक्याला पदर खांद्यावर घ्या.
गिदा ए. गिदा.
गिदा मरी ग्या बुधा राहिले.
म्हातारी.
हा.
खांद्याचा पदर डोक्यावर घेतला.
नाही रे. एक सहा वय तर तसंच का?
म्हातारी.
हा.
मुलींनी पदर घेतला.
लेवा या.
तू सुद्धा पदर डोक्यावर घे.
हा.
तू सुद्धा पदर.